नाशिक जिल्ह्यातील पास्ते तालुका सिन्नर गावात प्रधानमंत्री ग्रामीण पाणी पुरवठा योजना व हर घर जल योजना अंतर्गत अडीच कोटी रुपये किमतीची पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. परंतु सदर योजना पूर्ण झाली म्हणून ग्रामपंचायतीच्या स्वाधीन करण्यात आली आणि ग्रामपंचायतीचे सुद्धा गावकऱ्यांकडून पाणी जोडणीची फी जमा करून घेतली गेली, तरी बऱ्याच वस्त्यांवर अजूनही पाणी पुरवठा होत नाही. सदर दोन्ही योजना या पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून आहेत, परंतु गावात येणारे पाणी हे प्रदूषित असून अजिबात पिण्याच्या योग्यतेचे नाही. मुख्याधिकारी नाशिक जिल्हा परिषद आणि मंत्री महोदय यांनी संबंधित बाबतीत लक्ष घालणे फार गरजेचे आहे.